नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, कन्या राशीसाठी पंधरा ते तीस सप्टेंबर हा काळ खूप महत्त्वाचा आणि फलदायी ठरणार आहे. बुध हा तुमचा अधिपती ग्रह असल्यामुळे या काळात बुध ग्रहाची कृपा तुमच्या विचारशक्तीला, निर्णय क्षमतेला आणि संवाद कौशल्याला बळ देईल. जीवनाच्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये तुमची प्रगती होईल, पण काही आव्हाने देखील समोर येतील. संयम, शिस्त आणि हुशारीने तुम्ही त्यातून मार्ग काढू शकाल. करिअरच्या दृष्टीने हा काळ अत्यंत सकारात्मक आहे. ऑफिसमध्ये तुमची मेहनत ओळखली जाईल. वरिष्ठ मंडळी तुमच्यावर विश्वास ठेवतील, तर सहकारीही मदतीसाठी पुढे येतील. नोकरीत बढती किंवा नवीन जबाबदारी मिळू शकते. नोकरी शोधणाऱ्यांना योग्य संधी मिळण्याची शक्यता आहे. व्यावसायिकांसाठी हा काळ उत्तम असणार आहे. नवे प्रोजेक्ट्स, नवीन भागीदारी आणि आर्थिक फायदा त्यांना मिळू शकतो. मात्र कागदोपत्री व्यवहारांमध्ये काळजी घेणं गरजेचं आहे. आर्थिक स्थिती तुमची सुधारेल. जुने थकलेले पैसे तुम्हाला परत मिळू शकतात. घरासाठी, दुरुस्तीसाठी किंवा नव्या खरेदीसाठी खर्च होऊ शकतो. गुंतवणुकीसाठी चांगला काळ आहे. विशेषतः दीर्घकालीन गुंतवणुकीतून तुम्हाला फायदा होईल. पैशाची अनाठाई खर्च टाळल्यास आर्थिक स्थिती तुमची मजबूत होणार आहे. कौटुंबिक जीवनाकडे पाहता हा काळ आनंददायी असेल. घरात शुभकार्यांचे वातावरण निर्माण होईल. काहींना नवीन घर, वाहन किंवा मालमत्ता घेण्याची संधी मिळेल. विवाहित लोकांना जोडीदाराचा पाठिंबा आणि साथ मिळेल. प्रेमसंबंधात असलेल्यांसाठी हा काळ गोड क्षणाचा आहे. एकमेकांच्या भावनांना योग्य स्थान दिल्यास नातं अधिक घट्ट होईल. आरोग्याच्या दृष्टीने थोडे चढ उतार तुम्हाला जाणवतील. पचनसंस्था, डोळे किंवा सर्दी खोकला यासारख्या किरकोळ तक्रारी उद्भवू शकतात. आहारात संतुलन ठेवा, पाणी जास्त प्या आणि व्यायाम नियमित करा. मानसिक ताण टाळण्यासाठी ध्यान आणि योगाचा अवलंब करा. विद्यार्थ्यांसाठी हा काळ अनुकूल आहे. अभ्यासासाठी प्रगती होईल. स्पर्धा परीक्षा किंवा मुलाखतीत यश मिळू शकते. परदेशी शिक्षणासाठी प्रयत्न करणाऱ्यांना चांगली बातमी मिळू शकते. तर एकंदरीत पंधरा ते तीस सप्टेंबर हा काळ कन्या राशीच्या लोकांसाठी प्रगतिकारक, आनंददायी आणि आत्मविश्वास वाढवणारा आहे. काम, पैसा, नाती आणि आरोग्य या सर्व क्षेत्रात सुधारणा होईल. महिन्याच्या शेवट होताना तुम्हाला जाणवेल की हा काळ तुमच्यासाठी समाधान, यश आणि नवी दिशा घेऊन आलेला आहे. तर मित्रांनो, हे होते कन्या राशीचे पंधरा ते तीस सप्टेंबर दरम्यानचे संपूर्ण राशी भविष्य. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.